नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत, जे आरोग्यसेविका आणि आरोग्यसेवक पद आहे, यामध्ये एकूण किती पगार मिळतो, त्याचं बेसिक आणि वेगवेगळे भत्ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ज्यांची आरोग्यसेवक व आरोग्यसेविका पदावर निवड झालेली आहे, यांच्यासाठी एक स्वतंत्र ग्रुप आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे आमच्या ग्रुपमध्ये नाहीत ते या लिंकवरून आमच्या ग्रुपमध्ये जॉईन करू शकता. तर जिल्हा परिषदमधील आरोग्यसेविका व आरोग्यसेवक या पदासाठी एकूण किती वेतन मिळतं व इन हँड सॅलरी किती येईल, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सॅलरी स्लिपमधील कन्व्हर्जन करून हा डाटा आपण बनवलेला आहे. तर यामध्ये सुरुवातीला ॲडिशन म्हणजे कोणकोणत्या प्रकारचे भत्ते व बेसिक मिळणार आहे. तर आरोग्यसेवक, आरोग्यसेविका पदासाठी बेसिक सॅलरी असणार आहे 25,500. त्यानंतर HRA म्हणजेच हाऊस रेंट अलाउन्स म्हणजेच घरभाडे भत्ता हा 9% दराने असणार आहे 2295. तर त्यानंतर DA 7PC म्हणजे सातव्या वेतन आयोगाच्या आजच्या दराने महागाई भत्ता, जो की 50% आहे, यानुसार महागाई भत्ता असणार आहे 12,750. त्यानंतर पुढे वॉशिंग अलाउन्स म्हणजेच धुलाई भत्ता हा असणार आहे 160 रुपये. त्यानंतर पुढे परमनंट ट्रॅव्हल अलाउन्स म्हणजे कायम प्रवास भत्ता हा असणार आहे 1500 रुपये. त्यानंतर पुढे ग्रॉस ॲडजस्ट 5355, म्हणजेच हा पेन्शनमधील NPSचा हिस्सा आहे, जो 14% दराने शासन आपल्या पगारामध्ये ॲड करतं. तर असं टोटल ॲडिशन असेल 47,560. त्यानंतर यामधून गव्हर्मेंट रिकव्हरीज म्हणजे शासकीय कपाती होणार आहेत, त्या कोणत्या कोणत्या असणार आहेत आपण पाहू. यामध्ये प्रोफेशनल टॅक्स म्हणजे व्यवसाय कर, जो की वर्षाला 2500 असतो. तर याप्रमाणे मंथली 200 आणि शेवटच्या महिन्यात 300 असा एकूण वार्षिक 2500 रुपये व्यवसाय कर हा कपात केला जातो. यामध्ये मंथली 200 रुपयेप्रमाणे हा व्यवसाय कर कपात होईल. त्यानंतर पुढे GIS ZP म्हणजे गटविमा, जो की असणार आहे 360 रुपये. त्यानंतर पुढे डिडक्शन ॲडजस्टमेंट म्हणजे जे 14% NPS amount add झालेले आहे 5355, ते इथून कपात होईल. त्यानंतर आपल्या बेसिक आणि महागाई भत्त्यातून 10% DCPS म्हणजेच NPS 3825 रुपये कपात होईल. अशी ही 24% रक्कम आपल्याला पेन्शनच्या स्वरूपात मिळणार आहे, ती आपल्या पगारातून कपात केली जाईल. असे एकूण 9740 रुपये हे कपात होणार आहेत. तर अपंग बांधवासाठी हा प्रवास भत्ता थोडासा जास्त असेल. आपण जनरल हा व्हिडिओ बनवलेला आहे. तसेच यानंतर यावर एक पगार स्लिप घेऊन स्वतंत्र व्हिडिओ बनवला जाईल. आपण सर्व उमेदवार नवीन आहात, त्यामुळे हा बेसिक व्हिडिओ बनवलेला आहे. ह्यात आणि पगार स्लिपमध्ये काही फरक नाही, हे आणि पगार स्लिप हे सेमच असणार आहे. तर असं हे एकूण पगाराचं स्वरूप असेल. तर हे एकूण ॲडिशनमधून कपाती वजा जाता आपल्याला इन हँड सॅलरी किती मिळेल ते पाहू. तर इन हँड सॅलरी ही मिळणार आहे 37,820 रुपये. एकूण सॅलरी जी आपल्या खात्यामध्ये वर्ग होईल. तर असं हे एकूण आरोग्यसेवक आरोग्यसेविका पदासाठीच्या पगारीचं स्वरूप आहे. तर जे पण आमचा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच कागदपत्र पडताळणी तसेच जॉईनिंग नंतरच्या पुढील माहितीसाठी ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सर्वांना माहितीसाठी हा ग्रुप आहे. तरी जे पण उमेदवार हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून आमचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा. या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.